हाय, तर स्वागत आहे तुमचं Vidya व्लॉग्समध्ये. तर बघू शकता, असं मस्त मस्त आंघोळ केली, वर्कआउट केले आणि सगळे झोपलेले आहेत. सगळे झोपलेले, मोठी मुलगी फक्त कम्प्युटर क्लासला गेली, ती पण बिस्किट दूध खाऊन आणि ते सगळे झोपले. त्यांना खायची साबुदाणा वडा आणि मला एवढी भूक लागली, एवढी भूक लागली वर्कआउट करून. तर बघा, माझ्या आज नाश्त्यामध्ये त्यांना म्हटलं बनवून द्यावं, पूजा केली आणि चला पहिले पटकन आपल्यासाठी उपीट बनवलं आणि बस मस्त उपीट आणि काकडी तुम्हाला दाखवते. असा मस्त मस्त उपीट आणि इकडे आहे काकडी. असा माझा मस्त मस्त नाश्ता आहे. ते आपणाला वडे बिडे नाही जमत माहिती आहे का, वर्कआउट करायचं आणि वडे खायचं, मग काय फायदा आहे ना वर्कआउट करून. तर चला मी असं मस्त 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 काकडी कडू निघली. आजकालच्या काकड्याच लय कडू आहेत, काय माहिती. जाऊन द्या, तरी खाते, हेल्थसाठी चांगलं असतं कडू कडू पण, गोड गोड पण नाही खायचं, लय गोड होतं मग. <laughs> वर्ल्ड बेस्ट नाश्ता. हा नाश्ता करते, मग वडे करूया. पहिलं पोटोबा मग विठोबा असं बोलतात ना, <laughs> तसं काम आहे. तर चला मी पहिलं खाते बाबा, खूप भूक लागली. चला लेकरं पण उठलेत आता, मोठीवाली पण येईल क्लासला, बारकी उठली आहे. आणि हा साबुदाणा मी रात्रीच मस्त असा भिजत टाकला होता. आणि हे बघा, हे वाटण मस्त लागतं, बोटाचे हातात आगाग होती. तर हे थोडंसं चटणी बनवायला ठेवते आणि अर्ध टाकते आणि ह्यात टाकायचं जिरे, थोडं चव येईल, चिकटपणा नाही करायचा. वर्कआउट केलं ना, माझे पाय लय जाम झाले, काय सांगू तुम्हाला. अरे बाबा, नमक किधर गया. तर उपवास नाहीये म्हणून काय आता रेग्युलर खायचंय ना, त्याच्यासाठी घरातलं मीठ टाकू शकतो, उपवासाचं मीठ टाकलं नाही तरी चालतं. तर हे असं बटाटे घेते काढून पटा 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 पटा. वर्कआउट केलं ना वजन लय पाय दुखतात आणि कामच नाही होत, पण मी करणार, करून दाखवणार. झाले वाटायला थोडं झाले की नाही सांगा बरं. तर चला मी घेते बटाटे. तर बटाटे हो गया छिलके, अभी बघूया, अभी बघूयात आपण चटणी करूयात. तर हे छोटंसं तेलामध्ये तेल टाकायचं भांड्यात आणि त्यात टाकायचे जिरे, फक्त जिरे, हा मोहऱ्या नाही. हे बघा, अशा मस्त तडतडू द्या. इकडे तडतडले बघा, आता ह्यात असं तुम्हाला पाहिजे तेवढी, थोडेसे लाल झाले पण ठीक आहे, छान लागतं तसं पण. आणि आता ह्यात टाकायचं आपलं हे वाटण, शेंगदाणे, मिरची, जिरेचं, त्यांनी एकच.
बघा असे मस्त गोळे झालेत ना, असे मस्त हातावर हे करायचे आणि सोडून द्यायचे तेलात. अहो येत आहेत. अहो बँकेत गेलते फ्रेश होऊन, म्हटलं जाऊस येऊसपर्यंत बनवून ठेवते, या लवकर. तर बँकेत काय 10-20 मिनिटाचं काम असते, येतील नाश्ता नाश्ता करून जातात बाहेर. पण आज हे वड्याचं झालं ना पटकन. आणि रोज रोज पोळी भाजी पण नको वाटते आहे ना जरा पोरांना, चपाती भाजी रोज रोज तेच तेच. तर मग म्हटलं हो तेल उडालं बघा, मी बेकार असते तेलाचं काम. तर चला मी असे मस्त मस्त वडे बनवून घेते, या खायला. माझ्या हातचे वडे तुम्हाला दाखवते, थांबा. हा, I am very सुगरण लेडी. हे बघा झाले बघा आपल्या इकडे असे मोठे मोठे वडे तळून. आणि असं लांबून लांबूनच नाही का एकदम फटकन फुटला ना मग झालं. बघा आहे की नाही बघा बरं. मी पटापट असे मस्त काढून घ्यायचे. हे बघा मस्त असे लाल पण झालेले आहेत खरपूस, मस्त मस्त. हे बघा या असे मस्त मस्त वडे खायला. आणि आता आपण दुसरे ह्यात सोडूया. चला तर मी अशी फास्ट फास्ट बनवून घेते, तेलापाशी फोन नको आणि रिक्स पण नको. यात नाश्ता करायला असं गरम गरम मिरच्या पण तळल्यात आणि इकडं मस्त असं आपली चटणी पण झाली. आणि ह्याच्यावर असं मीठ थोडंसं आणि असं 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 करायचं. आणि इकडं हे बघा चटणी, अशी चटणी, अशी चटणी थोडीशी पातळच पाहिजे नाही का, घट्ट घट्ट कसं खाणार वड्यासोबत. आणि असे मस्त हे बघा तुम्हाला तोडून दाखवते. हे बघा एकदम असे भारी असे आपले वडे रेडी आहेत. तर या असे मस्त मस्त वडे खायला. तर चला मी सगळ्यांना देते खायला. बघा पोरांना दिलं खायला, तिच्या पप्पांना उशीर होते, माझ्या लेकरांना भुका लागल्या. आणि इकडं मस्त मस्त चटणी वगैरे खातेत बघा. पोरं खाल्ले ना मग जरा बरं वाटतं. तिच्या पप्पांना उशीर व्हायला फोन केला तर जाऊन द्या त्यांना, येतील तेव्हा येतील. हे बघा खाते. चला पोरांना खाऊन द्या माझ्या. खावा पोरांना पोरून वाट बघून खाल्लं त्यांनी.
खाल्ला.
बघा आले.
टेबल उघडली हा.
तर चला, साहेब आलेत खायला. आता परत त्यांना खिचडी खायचंय. तर बरं झालं, हे बघा एवढी साबुदाणा बरं झालं मी ठेवला होता. आता त्यांना खिचडी खायची होती तर म्हटलं द्यावं पटकन बनवून. काय नाही, फक्त जिरे टाकायचे आणि ह्याच्यामध्ये बघा जिरे तडतडले की लगेच साबुदाणा टाकायचा. बघा एवढीशी लगेच झाली पण आपली. जिरे टाकली आणि मस्त अशी फ्राय केली थोडंसं. आपली झालेली आहे खिचडी. हे बघा, तर चला देते मी त्यांना खायला. हे बघा नाश्ता झाला आणि त्यांची पोरगी त्यांना देतीये चाट मसाला टाकून ताक. तर ताक प्यायची मजाच वेगळी आहे बरं, खूप छान लागतं चाट मसाला टाकून. तर चला आजचा ब्लॉग इकडेच कंप्लीट करूया आहोपासून. तर चला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा <laughs> आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
खूप छान वाटलं. कोण नाही करत.
करते करायले करावं प्लीज करा.